असं आहे की ते आमचे कोणा एका पदाधिकारीचे कार्यकर्ते नव्हते, ते सगळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते. तुमचा प्रश्न आहे की नितेश राणेंचा रस्ता त्यांनी का रोखून धरला? आपल्याला आठवत असेल की काही दिवसापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवणमध्ये राजकोट इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि पुढला त्या पुतळ्याची पाहणी करण्याकरता आमचे युवा नेते उद्धव आदित्य साहेब ठाकरे गेले होते. त्यावेळेला याच लोकांनी शिवाजी महाराजांचा पुतळा यांच्यामुळे पडला, यांच्या सरकारमुळे पडला, यांच्या भ्रष्टाचारामुळे पडला, त्याची लाज लज्जा आणि खेद बाळगण्याच्या ऐवजी आदित्य ठाकरेंचा रस्ता ह्यांनी रोखून धरला. आमचे त्यावेळेला शिवसेना नेते खासदार विनायक राऊत होते, विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे होते आणि हेच त्यांना सांगत होते की आदित्य ठाकरेंना दुसऱ्या रस्त्याने जायला सांगा. परंतु आदित्य ठाकरेंनी सांगितलं काय वाटेल झालं तरी मी रस्ता बदलणार नाही. पण आज शिवसैनिकांनी शिवसैनिकांची ताकद, त्यांचा जोश आणि शिवसैनिक काय असतो त्यांनी आज नितेश राणेला रस्ता बदलायला लावला, हे मला सांगायचं आहे.
उद्धव साहेब आले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.